नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी विशेष हे शेव बनवणार आहोत आणि हे घरी मी डाळ दळून आणलेली आहे, गिरणीवरून छान बारीक दळून आणलेली आहे. आणि आज आपण घरच्या घरी छान एकदम खमंग खुसखुशीत अशी खारी शेव बनवणार आहोत. एकदम बारीक आहे, बघू शकता तुम्ही. आपण बारीक शेव मार्केटमधून विकत आणतो त्याहीपेक्षा ही चवीला छान आहे आणि बारीक पण आहे. तर तेल पण आपण चांगलंच वापरणार आहोत. आपण जे बाहेरून आणतो त्यामध्ये तेलही मिक्स असते आणि पिठंही कुठले कुठले वापरते ते आपल्याला माहीत नसते. तर आज आपण दिवाळी विशेष छान एकदम खमंग खुसखुशीत घरच्या घरी शेव बनवूया आणि थोडक्यामध्ये आहे, कमीत कमी साहित्यामध्ये. आपण याच्यामध्ये सोडा वापरणार नाही आहोत, तेल मोहन पण नाही घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत आणि आपली मस्त एकदम बारीक शेव तयार झालेली आहे. कलरही सुंदर आलेला आहे आणि हाताला तेलसुद्धा लागत नाही आहे. तर आता आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम पटकन होणारा पदार्थ आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हा मेजरमेंटचा कप आहे, तर त्या कपाने 2.5 कप हे बेसन पीठ आहे आणि वजनी बघाल तर 250 ग्रॅम हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आपण कुठलाही पदार्थ करताना बेसन पीठ चाळूनच घ्यायला पाहिजे, कारण चाळल्यानंतर थोडंसं हलकं. त्यामध्ये मी मोठा 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालते. ते पण मी चाळून घेतलं. त्यानंतर मी ओव्याचं पावडरसुद्धा चाळून घातलेलं आहे, कारण आपल्याला एकदम बारीक शेव करायची आहे, ते साच्यामध्ये अडकलं नाही पाहिजे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर मी 1 चमचा हळद आणि 1 चमचा हिंग, आपले मसाल्याचे डब्याचे जो चमचा आहे त्या चमच्यानं ते पण मी चाळून घेतलेलं आहे. आता हे छान आपण एकत्र करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने आणि मीठ घालूया. आता आपल्याला खारी शेव बनवायची तर आपण थोडंसं जास्तच मीठ घालूया आणि एकदम चिमूटभर मी पापडखार घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आधी छान मसाले आपण थोडे घातले ते छान मिक्स करून घ्यायचे. तर थोडंसं पाणी घातलं आहे, त्यानंतर जसं लागेल तसं. आणि आपल्याला खूप घट्ट पीठ नाही भिजवायचं आहे, थोडंसं हलकंसं पातळसर भिजवायचं आहे. तर छान पीठ एकदम मस्त फेटून घ्यायचं आहे. तर मला अर्ध्या कपाच्या वर ह्याला पाणी लागलेलं, जवळपास 0.75 कप पाणी लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही. अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे एक चमचाभर. तर छान नाही पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर मी थोडंसं तेलाचा हात घेतला आणि चमच्याला पण तेल लावून घेतलं. सगळं एकत्र करून घेतलं आणि चमच्यानंसुद्धा मी छान फेटून घेतलेलं आहे. तर हे माझं अंजलीचं किचन प्रेस आहे आणि हे सगळ्यात 0 नंबरची जी प्लेट आहे त्या प्लेटला मी तेल लावून घेतलं आणि हे आपण जे किचन प्रेस घेतलं त्यालासुद्धा मी आतून तेल लावून घेतलं. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपल्याला गरम होते तोपर्यंत आपण हे पीठ आपण सोऱ्यामध्ये टाकून घेऊया.
हे माझं अंजलीचं किचन प्रेस आहे. जवळपास याला 27-28 वर्ष झाले असेल, तेव्हा मी 190 रुपयाला हे घेतलेलं आहे. तेव्हापासून एक बिलकुल खराब झालेला नाही. आता मी याच्यामध्ये पूर्ण पीठ टाकून घेतलं आणि हे प्लेट लावून घेतली, जी 0 नंबरची आपण शेव करणार आहोत एकदम बारीक. तर तेल आपल्याला खूप कडकडीत गरम नाही करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस कमी करायचा आणि शेव पाडून घ्यायची. म्हणजे शेव जेव्हा आपण टाकतो तेव्हा व्यवस्थितच तेल गरम पाहिजे. एकदम खूप कडकडीत जर केलं तर शेव टाकल्या टाकल्या लगेच लाल होऊन जाईल. तर आपण जेव्हा शेवचा घाणा टाकतो तर वरचे बबल्स कमी झाल्यानंतर पलटून घ्यायची. पलटल्यानंतर
15 ते 20 सेकंद ठेवायची.
त्यानंतर हे काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलेला आहे. तुम्हाला मी अजून पण टाकून दाखवते. आता हे वरचे बबल्स कमी झाले, आपण हे पलटून घेतलेलं आहे. आता बघू शकता, पलटून घेतल्यानंतर एक 15 ते 20 सेकंद आपल्याला ठेवायचं आहे आणि पटकन काढून घ्यायचं, कारण ही आपली एकदम बारीक शेव आहे. कलरही छान येते आणि छान खुसखुशीत पण होते. बघू शकता तुम्ही. तर याचप्रमाणे आपण सगळी शेव तळून घेऊया. आपण हे याच्यामध्ये खूप काही पदार्थ वापरलेले नाही आहे, सोडासुद्धा नाही आहे, तरीसुद्धा आपली ही छान एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी ही शेव तयार आहे.
आणि छान तेल निथळून घ्यायचं कढईमध्येच. म्हणजे आपण थोडासा मोठ्या झाऱ्या वापरल्यामुळं काय होतं, लवकर त्याच्यामधलं तेल निघून जाते आणि मग जास्त शेव आपली तेलकट होत नाही. बघू शकता तुम्ही, कलर किती सुंदर आलेला आहे. तर टिकायलासुद्धा ही महिनाभर आरामात टिकते आणि शेवटपर्यंत कुरकुरीत राहते, नरम बिलकुल पडत नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं शेव करून बघा, कारण एकदम सोपी पद्धत आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणार. एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आपली एवढी शेव तयार झालेली आहे. आणि घरी केलेले कधीही चांगले, बाहेरच्यापेक्षा घरची स्वच्छता वेगळीच असते. तर याप्रमाणे तुम्ही शेव नक्की बनवून बघा. आणि लहान मुलांसाठी तर छानच आहे, कारण आपण याच्यामध्ये तिखट वापरलेलं नाही आणि छान खुसखुशीत असल्यामुळं एक 2-3 वर्षाची मुलंसुद्धा हे शेवला खाऊ शकतात. कारण मी तुम्हाला तोडून पण दाखवलेलं आहे. बघू शकता, तेल पण हाताला लागत नाही आणि छान आपली खुसखुशीत अशी शेव तयार झालेली आहे. आणि तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. प्रवासामध्ये तर असं खमंग गोष्टी तर सोबत असल्यानंतर छान एक तोंडाला छान चव येते आणि लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता.
तर आज आपण दिवाळीनिमित्त हे छान खुसखुशीत अशी शेव बनवलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की शेव बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.